आता जसं तुम्ही बघताय ना, इकडे ना सर्व कॅरेटवर कॅरेट ठेवलेले आहेत, म्हणजे सर्व वेगवेगळ्या टाईपचे मच्छी आहे, खेकडे बिकडे पण आहे. मग ते असे होडीतून घेऊन येतात, कारण की इथे पाणी कमी आहे म्हणून दुसऱ्या होडीतून छोट्या होडीमध्ये टाकून घेऊन आणतात.
गजरी मासली कमी असल्यामुळे गजरी खूप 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 झाली आहे गजरी. तीन हजार एकतीस बत्तीस पस्तीस हे बत्तीसशे दस दिव्या बत्तीसशे बत्तीस दिव्या. हे बांगडे आहेत, या आमच्या बांगड्या दोन शंभर मध्ये, पण आपले जसा भाव भेटेल तसा विकू शकतो.
विकू शकतो.
त्यांचे ना आता हे हे पण आपले हे रावस आहेत, छोटे रावस आहेत.
रावस आहेत. तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आलो आहे नायगाव फिश मार्केट एक्सप्लोअर करायला. ह्याच्या आधीसुद्धा मी नायगाव फिश मार्केटची व्हिडिओ बनवलेली, ती आपल्या चॅनलवरती आहे, प आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला, म्हणून पुन्हा एकदा मी आलो नायगाव फिश मार्केट एक्सप्लोअर करायला. फक्त लास्ट टाईम काय झालेला की मी थोडा लेट आलेलो. मार्केट चालू झालेला होता पाच वाजता आणि मी आलेलो आठ वाजता. त्या टायमाला एकदम ऑन टाईम आलो पूर्ण मार्केटची व्हिडिओ काढायला. तर व्हिडिओसोबत बनून राहा आणि पुढे सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं भेटणार आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. ह्या मार्केटचा टायमिंग आहे ना संध्याकाळी पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत असतो आणि थोडा पुढे मागे होत असतो, कारण की जेव्हा बोटी येतात ना त्याच्यावरती डिपेंड आहे कसं असतो ते. आणि इकडे यायचं म्हटलं तर शेअरिंग ऑटो पण आहे नायगाव स्टेशनपासून. नायगावला वेस्टला आहे मार्केट आणि चालत पण आहे दहा पंधरा मिनटं चालत आहे. मार्केटमध्ये फक्त लिलाव होतात आणि लिलाव झाल्यावरती बाकीची मच्छी रिटेल भावामध्ये पण भेटते, ती पण मी तुम्हाला दाखवीन. आणि इकडचे लिलाव म्हणजे ऑक्शन पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. मी आता पोचलो आहे मार्केटच्या इकडे. बघा, हा मार्केट इथे लेफ्ट साईडला शेड दिसते ना, तो मार्केट आहे. आता मच्छी यायला सुरुवात झाली इकडे हळूहळू. त्यानंतरला मग जेव्हा चालू होईल ना ऑक्शन, मग आपण आतमध्ये जाऊन व्हिडिओ काढूया. ते आता तिकडे मागे आहे ना, तिकडे तो शेड आहे जिथे नायगावचा मच्छी मार्केट लिलाव होतो. आणि मी आतमध्ये आलो आहे दर्याच्या इकडे, म्हणजे इकडे बंदर आहे जिकडून मासे आणले जातात. म्हणजे स्पेशली जे नायगावचे कोळी लोक आहेत ना, ते इकडनं घेऊन जातात मासे. मा मासे बघा किती आलेत. ह्या छोट्यावाल्या सुरमई आहेत. मग ते असे होडीतून घेऊन येतात, कारण की इथे पाणी कमी आहे म्हणून दुसऱ्या होडीतून छोट्या होडीमध्ये टाकून घेऊन आणतात. सुरमई आहे. तर इथे जसं बघितलं तिकडे ना, इकडच्या पण बंदरावरून मच्छी जाते तिकडे. आणि आता आतमध्ये तर खूप सारा आवाज होणार आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये ऐकायला येईल तुम्हाला. जसं आहे आपला थोडी गोप्रोची क्लॅरिटी चांगली आहे आणि व्हॉइस पण चांगला येतो, तर व्हिडिओ बिना स्किप करताना पूर्ण बघा. आता तुम्हाला सर्व इकडची इन्फॉर्मेशन आधी पण दिली आहे मी, पण आता पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला, शेडमध्ये मच्छी उतरायला चालू झाले, म्हणजे इकडचा टायमिंग कन्फर्म झाला की पाच वाजल्यापासूनच असतो. काढतो काढतो, थांबा थांबा, आलो.
आता जी आपण आतमध्ये सुरमई बघितली ना, ती बघा ती इकडे आलेली आहे, ही लिलावासाठी तयार झाले आणि आता ह्याचा पण लिलाव होईल इकडे, ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी आता आलो आतमध्ये मार्केटमध्ये. आता हळूहळू करून चालू होणार आहे सर्व मार्केट, तर तुम्हाला पुढे सर्व बघायला भेटणार आहे. रेट वगैरे काय असतात इकडचे तुम्हाला हे सर्व व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. आता जसं तुम्ही बघताय ना इकडे ना सर्व कॅरेटवर कॅरेट ठेवलेले आहेत, म्हणजे सर्व वेगवेगळ्या टाईपचे मच्छी आहे, खेकडे बिकडे पण आहे, ते बेबी शार्क वगैरे सर्व आहे. आणि आता हे पण ऑप्शनला असतील, ते पुढे कसं ऑप्शन होईल ना मी तुम्हाला दाखवतो याचं. इकडे बघा हलवे ठेवतात आहेत एकदम मोठे मोठे कडक कडक सेट होते म्हणजे अजून. आता लास्ट टाइमचे स्टार तुम्ही न ओळखता कामिनी मावशी, कशा आहात?
बरं आहे, तुम्ही कसे आहेत?
मस्त मस्त. आता चालू आला, ठीक आहे.
आता चालू होणार.
पुढे बघूया आपण यांना व्हिडिओमध्ये, तुम्ही यांना ओळखत असाल, लास्ट व्हिडिओमध्ये खूप व्हायरल झालेल्या.
हो.
आता बघूया पुढे अजून अजून जसा लिलाव चालू होईल तसं तुम्हाला सर्व माहीत पडेल इकडे. तर दादा तुमचं नाव काय?
ब्लास्टर ब्लास्टर मुंबईकर.
ओके, तर ह्या मार्केटबद्दल थोडी इन्फॉर्मेशन सांगा. माल कधी कधी येतो, किती येतो?
माल आता यामध्ये आता थंडीचा हे आहे ना, ते माल आता कमी येते.
हां, कमी येतो माल,
हा कमी येते, खूप माल कमी येतो. बोटी जात नाही, महिना झाला बोटी घरीच आहे.
म्हणजे बोटी बोटी जात नाही, म्हणजे जेवढा येतो पण माल तर येतोच इकडे पण.
हा येतो, कोणी कोणी जातात, आता कोणी कोणी जात नाही, म्हणजे वारा पण आहे ना समुद्रामध्ये.
अच्छा अच्छा, मग आता जास्त माल कधी येईल, कोणत्या महिन्यात येतो?
हा हा आता जशी गरमी चालू होईल ना तेव्हा माल चालू होईल जास्त.
हां, माझा कोणाला घ्यायचा असेल तर टायमिंग काय इकडचा टायमिंग सांगा.
आता असं त्यांना विचारायला लागेल, पाचचा टाईम असते, कधी नऊचा साडे नऊचा टाईम असते, दहा अकरा अकरा बारा वाजतात कधी तेवढाच बारा लास्ट बारा.
रात्री किती वाजेपर्यंत असतो आणि बंद कधी असतो? नाही नाही, कोणत्या दिवशी बंद वगैरे असतो का?
हा, सोमवारी, सोमवार आणि गुरुवारी.
अच्छा, सोमवार आणि गुरुवारी बंद असतो काय? ठीक आहे, चला आता आपण पुढे बघूया, जे पण काय लिलाव होतील ना ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेल. इकडे बरोबर आहे ना पाच वाजता मार्केट चालू होतं, अजून चार मिनिटात मार्केट चालू व्हायला आणि चार मिनिटानंतर पाच मिनिटात. याचं नाव तुषार, तुषारच नाव आहे ना?
तुषार मुसेकर.
हा, मी बघायला विसरलो ना अजून.
पाच मिनिटात मार्केट चालू होणार आहे. तर
बघा तुम्ही पुढे सर्व तुम्हाला समजेल मार्केटमध्ये कसं काय ते. अजून इकडे ना बेल वाजायची बाकी आहे, चालू झाला ना अजून, आणि बेल वाजलेली आहे बघा, असा वा चालू झालाय. आता आपण कव्हर करूया. गर्दी बघायला आता नुसती गर्दी होत जाणार आहे फक्त मच्छी घ्यायसाठी. जसा इकडे ऑप्शन चालू झाला ना तसंच जेवढं मार्केट आहे ना तिकडे सर्व चालू आलं. आणि हे लोकांना असे मग ज्याला गेला ना त्याला असे लिहून ठेवतात सर्वांची नावं आणि कितीमध्ये गेला ते सर्व.
तेवीसशे दर्शा, तेवीसशे दिव्य दिव्य भंडरे. हजार अकरा बारा तेरा पंधरा हे पंधराशे काम ना कंडू हजार मेरे नाम पे लिख.
हे पाहिले नाही सुरुवात. चला एक हजार एक हजार अकरा बारा पंधरा सोळा सतरा दोन हजार दोन हजार दोन हजार पंधराशे पंधराशे एक तेराशे हेमाडर का पंचवीसशे तीन हजार एकतीस बत्तीस पस्तीस हे बत्तीसशे दस दिव्या बत्तीसशे बत्तीस दिव्या.
बघा मच्छी बघा.
तीन हजार बत्तीस पस्तीस चार हजार चार हजार चार हजार चार हजार चार चार चार.
बोल बोल.
मासली कमी असल्यामुळे थोडी चिडचिड एकदम हे झालेलं आहे, बायकांची लुटालूट मारामार झालेले आहे.
ह्याची स्पीड बघा, भाऊ एकदम स्पीड मध्ये लुटतोय. ते लफडे होतात आहेत.
मासली कमी असल्यामुळे गजरी मासली कमी असल्यामुळे गजरी खूप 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 झाली आहे गजरी.
मासली कमी असल्यामुळे
इकडे आहे ना मच्छी मार्केटमध्ये ना नुसती गर्दी होते आणि ही दोघं तुम्ही बघताय निवांत फक्त पैसे मोजतात आहेत. मोज आराम आरामात मोजा, चालू दे चालू दे सावकाश. आणि आज मच्छी कमी आहे ना म्हणून नुसती भांडणं होत आहेत मच्छी घेण्यासाठी, जसे तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. हा गेलाय पूर्ण कितीला? बाराशे रुपयाला.
वसईच्या बोटी सर्व बंद झाल्यात ना, त्यामुळे आता मार्केटमध्ये मासली कमी यायला निघाले.
अच्छा
त्यामुळे ते आता बायकांना मासली भेटत नाही म्हणून ते गचरी होत आहे मार्केटमध्ये असं.
गचडी होते असं आहे. हा, लास्ट टाइम आपल्याला ह्या काकांना लिलाव करताना आपण बघितली नाही, पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल काका लिलाव करतायत ते.
हा.
बघा हे जेवढे कॅरेट लागलेत ना हे सर्व लिलावामध्ये जाणार आहेत. दोन शंभर म्हणजे एकवीसशे रुपये
हे बांगडे आहेत, हे आमच्या बांगडे दोन शंभर मध्ये, पण आपले जसा भाव भेटेल तसा विकू शकतो.
विकू शकतो.
यांचे ना आता हे हे पण आपले हे रावस आहेत, छोटे रावस आहेत आणि हे पण रावस आहेत आणि विकू शकतो असा.
रावस आहेत. अच्छा, हे चार हजारला पूर्ण कॅरेट आहे रावसचा.
हा चार हजार जसा जसा भाव भेटेल तसा हे विकू शकतो असा.
हे बघा हे चार हजारला आहे, चार हजारला म्हणजे जसा भाव होईल तसा विका विकला जाणार आहे. रावस आहेत ते चार हजारला पूर्ण कॅरेट.
मी काय म्हणतो, माल माल पण संपलेला आहे आता.
हा
आता जे आपण माल
<laughs> ह्याचा माल संपला, काकांचा बाकी आहे म्हणून काका जरा चिडले त्याच्यावरती की माझा माल संपला नाही अजून. त्याचा बघा तो तिकडे माल तुम्ही स्टार्टिंगला बघितला सर्व खाली झालाय, आता इकडचा सर्व बाकी.
ते छोटेवाले वाम आहेत, व्हाईटवाले आणि बच्चा आहे. हे बोलले तर आहेत पाच हजार. आता पुढे जशी बोली लागेल त्या हिशोबाने कमी पण होतात, जास्त पण होतात. हे म्हणजे पूर्ण हा वाटा तुम्हाला या ऑप्शनमध्येच घ्यावा लागेल. हे बघा, नुसते इथे मच्छीच मच्छी आणि सगळीकडे नुसते ऑप्शन चालू आहेत. हे बघा, खूप गर्दी आहे. आता मी थोडं अजून पुढे घेऊन जातो तुम्हाला. पुढे पण आपल्या ओळखीचे आहेत तिकडे, तर तिथे पण कसं ऑप्शन होतं ते तुम्हाला बघायला भेटेल. बघा, हे पूर्ण आहे. आता तिकडे ऑप्शन चालू आहे आणि जो ऑप्शन होता दादा इकडे वहीमध्ये लिहितोय सर्व इन्फॉर्मेशन. दादा, तुझं नाव काय आहे? अक्षय. अक्षय नाव आहे दादाचं. तुम्ही पाठीमागे सर्वांची इन्फॉर्मेशन घेतली, तर ह्या दादाचं नाव अक्षय आहे. तो इकडे ऑप्शन जेवढा होतोय ना ते सर्व लिहून ठेवतो, कोणाला कोणाला माल जातोय ते. आणि इकडे हे दादा ऑप्शन करतात आहेत. सर्व हे पूर्ण हा सात हजारामध्ये गेलं, ही पूर्ण मासळी सात हजारामध्ये गेले. हे ऑप्शन झाला ते सात हजारमध्ये जमा झाले सर्व. आता हे भरतील सर्व सात हजारमध्ये. गाव जागा जु हा चॅनल आहे Jugal Yesaware, Jugal Yesaware.
चॅनलचं नाव काय आहे? Jugal Yesaware.
हा, तर जसं तुम्ही बघता इकडे सर्व तुम्हाला ऑप्शनच बघायला भेटतोय. सर्वीकडे ऑप्शन चालू आहे, अजून रिटेलमध्ये नाही झालं आहे. आता हे बघा, हे सगळे ऑप्शनवाले मासे आहेत, ते आता त्याला इथे पॅक केलेत ते. ह्याचं पण तुम्ही जो बघितला सात हजाराला जर गेला ते आता कॅरेटमध्ये टाकून टेम्पोमध्ये टाकून घेऊन जाणार.
हा करा ना, ही पण घे.
बघा, तुमचं नाव काय?
राखी.
अच्छा, कोणती मच्छी अजून घेतली नाही मच्छी तुम्ही?
मच्छी आणायला गेलाय.
आणायला गेलेत. काय काय मच्छी असते तुमच्याकडे?
मुशी जे घेशील ते.
जे घेणार ते अवेलेबल भेटून जाणार. ठीक आहे, कधीपर्यंत चालू होईल तुमचा स्टॉल?
पाच वाजेपासून ते सं रात्री आठ वाजेपर्यंत.
ठीक आहे, चालेल चालेल. आता हळूहळू हा सगळा खाली झाला आहे. बघा, हे सर्व विकले गेलेले आहेत. पाणी काढतो त्यातला सर्वाचा. आणि हे पूर्ण कॅरेट भरलेले ना, तर एक एक कॅरेट करून सर्व कॅरेट खाली झालेत. आणि सर्व एकदम बघा ते आलेत, ताईंचे पण मासे आलेत. सगळे मासे इकडे तुम्हाला भेटून जाणार, सगळे मासे मासे आले बघा. आता इकडे जी लिलावामध्ये मच्छी घेतली ना ते इकडे रिटेल भावामध्ये विकली जाणार. म्हणजे शेडमध्ये जो लिलाव झाला ना तर शेडच्या बाहेर इथे रिटेल मार्केट लागेल आता. मग तुम्हाला जर तुम्ही लेट आलात ना आणि लिलावामध्ये नसेल घ्यायची ना तर तुम्हाला रिटेल भावामध्ये इकडे मच्छी भेटून जाणार. बोलो कैसे हो? हाँ, मजे में मजे में.
आता आहे ना इकडे समोर पण ऑप्शन चालू आहे, पण कोणती मच्छी वगैरे आहे ना ते दाखवायला भेटत नाही, कारण की खूप गर्दी आहे आज. मच्छी कमी येते आजकाल ना, म्हणून इथे लय गर्दी होते. नाहीतर थोडा फ्री भेटतो आपल्याला की आपण दाखवू शकतो कोणती मच्छी आहे तिकडे ते. पण आता हा एवढा घोळक्यामध्ये ना मच्छी दाखवणं थोडा हार्ड आहे. हे बघा, हे अशी मच्छी, ही मुशी आले मुशी, बेबी शार्क. पापलेट बघा किती ते सर्व दहा हजार नऊ हजार अशा रेंजमध्ये जातात. हा. आता या पापलेटचं ऑप्शन होतं ते बघूया आपण. पंधरा हजारमध्ये ते सर्व पापलेट गेले, पंधरा हजारमध्ये, बापरे. जसं मी बोललो आहे बघा, हे बाहेर पण आहे ना असे स्टॉ लागतात सर्व मच्छीचा, आणि अजून टेम्पो येतात सर्व. आणि दहा वाजेपर्यंत येतात, थोडे थोडे करून टेम्पो येतात, थोडे कमी मच्छी आहे म्हणून, नाही तर एकदम बल्कमध्ये येणार सर्व मच्छी. तर अशा प्रकारे ही होती आजची नायगाव फिश मार्केटची व्हिडिओ. मच्छी कमी आल्यामुळे ना आपल्याला जास्त मच्छी बघायला भेटली नाही ते, आणि ऑलमोस्ट आता ना मच्छी कमीच येते सर्व मार्केटमध्ये. तर जेवढा मला होईल तेवढा मी पॉसिबल झाला तेवढा इथे कॅप्चर करायचा प्रयत्न केला. आणि सीन कसा आहे माहीत आहे, मच्छी कमी होती ना म्हणून इथे ना एवढी गर्दी होती मजबूतवाली, आणि असा तुम्हाला गोंधळ बघायला भेटला व्हिडिओमध्ये, कारण की थोडा म्हावरा कमी आलेला म्हणून. आता मी निघतोय घरी, ही व्हिडिओ इकडेच थांबवतोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून असेच फिश मार्केट रिलेटेड आणि ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंग रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. आणि चला तोपर्यंत बाय बाय.